स्टेशनवर रात्रीच्या वेळी एक तरुण आणि बेचाळीस वर्षीय महिला बाथरूममध्ये जाऊन सलग चार तास तरुण बेशुद्ध झाला आणि ती महिला गुपचूप तिथून निघून गेली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रात्रीच्या वेळेला एक तरुण स्टेशनवर त्याच्या ट्रेनची वाट बघत बसला होता. तिथे एक बेचाळीस वर्षीय महिला येते आणि ती त्या तरुणाला थोडं बोलते. तो तरुण पण तिच्या बोलण्यात गुंग होतो. थोड्या वेळाने ते दोघे स्टेशनवर असणाऱ्या बाथरूममध्ये जातात. जवळपास चार तास ते बाथरूममध्ये. नंतर तो तरुण बेशुद्ध होतो. ती महिला लगेच तिथून गुपचूपपणे निघून जाते. रात्रभर तो तरुण तिथेच पडलेला असतो. सकाळी तो शुद्धीवर येतो. मित्रांनो, आजची कथा आहे एका तरुणाची. तो कसा एका महिलेच्या जाळ्यात अडकतो. तर चला कथेला सुरुवात करूया. कथा खूप रोमांचक आहे, तर शेवटपर्यंत कथा पूर्ण ऐका. बावीस वर्षीय रघु हा एका हॉटेलमध्ये कामाला होता. तो जवळपास दोन तीन वर्षापासून हॉटेलमध्ये काम करत होता. तो तिथेच हॉटेल मालकाच्या एका खोलीत राहत होता. त्याचे गाव साधारण तीन चार तास लांब होते. त्यामुळे तो काही जास्त गावाकडे जात नसे. असंच महिन्यात एक दोन वेळेस गेला तर जात असे, नाहीतर दोन दोन महिने तो गावाकडे जात नव्हता. त्याला खूप चांगले काम होते आणि शिवाय राहायला आणि खायला पण सर्व मोफत असायचे. तो जेवढे पैसे कमवायचा महिन्यामध्ये ते सर्वच त्याचे बचत राहायचे. त्याचा खर्च वगैरे काही नव्हता. त्याला लग्न करायची तर खूप घाई होती. तो तर घरी तीन तीन वेळेस सांगायचा की त्याचं लग्न उरकून टाका. पण आता बघितले तर मुली भेटणं मुश्किल होतं. त्यामुळे त्याचं लग्न थोडं लांबणीवर जात होतं. तो जास्त करून आता फिरायला जायचा, कारण त्याचे मन आता हॉटेल कामात लागत नव्हते. तो एखाद्या गार्डनमध्ये जायचा आणि तिथे बघायचा की कपल्स मुले मुली सोबत फिरतात. त्याला पण वाटायचं की आपल्यासोबत पण एखादी मुलगी फिरायला यायला पाहिजे आणि तिच्यासोबत पूर्ण दिवस फिरावं असं त्याला वाटायचं.
पण तो हॉटेल काम करत होता आणि त्याच्याकडे जास्त वेळ पण राहत नसे. मग कोणती मुलगी त्याच्यासोबत फिरायला येईल? तो जास्त काही शिकलेला पण नव्हता. त्याचे काही मन आता कामावर नव्हते. तो चार पाच दिवस सुट्टी काढून गावाकडे निघाला. त्याला निघता निघता थोडा उशीर झाला. शेवटची ट्रेन रात्री दहाची होती. मग तो स्टेशनवर गेला आणि तिथे ट्रेनची वाट बघत बसला. तिथे त्याच्या बाजूला एक बाई बसली होती. तिचे वय साधारण बेचाळीस वर्ष होते, पण वाटत नव्हते की तिचे वय एवढे आहे. रघु तर तिच्याकडे बघत होता. ती पण अधून अधूनमधून रघुकडे बघत होती. थोड्या वेळाने ती रघुजवळ गेली. ती जवळ येऊन बसली. रघु तर खुश झाला. त्याचं थोडंफार बोलणं झालं. एकमेकांची त्यांनी विचारपूस केली. अर्धा तास ते दोघे बोलत होते. हळूहळू तिचा हात रघुकडे जात होता. रघु पण आता तिच्याकडे आकर्षित झाला. आजूबाजूला थोडी माणसे होती स्टेशनवर. रघुची ट्रेन थोड्या वेळाने येणार होती. ती बाई उठून बाथरूमकडे गेली. तिथे तिला कोणी दिसले नाही. तिने रघुला इशारा केला. रघुने पण इकडे तिकडे बघितले आणि तो पण सरळ बाथरूमकडे गेला. स्टेशनवर शेवटची ट्रेन आली आणि त्यामध्ये तर बाकी सर्व निघून गेले. रघु त्याची ट्रेन सोडून तिकडे गेला. आता ते दोघे बाथरूममध्ये जवळपास चार तास होते. ती बाई बेचाळीस वर्षाची होती आणि रघु अजून तरुण होता. चार तास झाले तरी ते दोघे काही बाहेर आले नाही. थोड्या वेळाने रघु तिथे बेशुद्ध पडला. जेव्हा त्या बाईने बघितले की रघु शुद्धीवर नाही, ती लगेच गुपचूप तिथून निघून गेली. ती तर रघुसाठी अनोळखी होती. चार तासानंतर रघु तिथे बेशुद्ध पडला होता. तिला जेव्हा कळाले ती तर लगेच तिथून निघून गेली. रघु तर रात्रभर तिथेच पडलेला होता. सकाळी कोणीतरी तिथे गेले आणि त्यांनी बघितले की एक तरुण मुलगा तिथे पडलेला आहे. नंतर तिथे आजूबाजूला गर्दी झाली. त्यांनी रघुला शुद्धीवर आणले. रघुला विचारले की काय झाले आणि तो कसा काय बेशुद्ध पडला. रघुने काही सांगितले नाही. त्याने सांगितले की त्याला कुठे जायचे. नंतर रघुला ट्रेनमध्ये बसून दिले. त्याला अजून पण अधूनमधून चक्कर येत होती. त्याला अशक्तपणा जाणवत होता. तो कसा तरी घरी पोहोचला.
ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.